तुम्हाला श्रीमंत करतात. राजयाची कांतन काय भीक मागे, हा अधिकार वारकऱ्याचा आहे. गोदड महाराजाची लेकरे वजनातच राहायचं बेटा. वैराग्य त्यांच्या जीवनात, संपत्ती कमी नाही. राजकुमार आहे अमरस्य. संत हे देहावर उदास असतात. तुकोबारायांची धर्मपत्नी जिजाऊ, तिचा भाऊ एक दिवशी जेवायला आला. भाऊ आल्या म्हणले इतका आनंद झाला बहिणीला, कारण ह्यांचं लय भाऊ प्रेम असतं महिला मंडळाचं. भाऊ म्हणलं एक विशेष संपला संसार. बघा किती चिकाटीने करते संसार करताना. तेलाचं पैसे काढताना, मिठाचं काढताना, जिरीतलं काढताना, मोहरीतलं काढताना, नवऱ्याच्या खिशातलं काढताना, पैसे काढताना, गल्ला गोळा करताना, महाराजा जाते रक्षाबंधनला साडी घेताना त्या गावाला सांगितलं माझ्या भावाने घेतली. त्यालाच बेड्या गोड्या मिळाला, तुम्हाला साडी घ्यायला मोकळा का तुम्हाला? म्हणजे रांगायला सांगा ते खायचं एकाचं गायचं एकाचं, मालकाला साडी दाखवते भावाने घेतली. ते म्हणतो छान यार, तुझाच माल आहे. बहीण भावाचं प्रेम. आता रक्षाबंधन आलं 2 दिवसावर. बहिणीनं भावाला सांगा, दादा तूच हो जगाला आनंद देणारा नंदाचा नंदन. आयुष्यामध्ये कधीच कुणाला फसवणुकीचं लावू नको चंदन. डोळ्याला कोणती मुलगी दिसली तरी तिला बहीण म्हणून कर वंदन. आणि हेच बहिणीसाठी भावाचं खरं रक्षाबंधन. हे खरं रक्षाबंधन आहे. बहीण भावाचं प्रेम राहिलं नाही जर्मनीला मार्केट आल्यामुळे. बहिणीने एक अर्धा टाकला तर भाऊ सुद्धा लॉक होतोय माझा. त्याच्यामुळे भाऊ सुद्धा आता हे रोडच्या कडेच्या ज्यांच्या जमिनी समृद्ध हायवे, MIDC industrial area वाढला, तिथल्या भावाला जरा बहिणीचा तडाखा कसं काय असतो ते म्हणतात, नको येऊन पार वाढला पण बहीण नको. पैशा वाचून जर सगळी नाती मोजायची म्हणलं तर कसं काय नाती टिकणार आहे? पैसा गौण विषय, आज असेल उद्या नसेल. आणि बहीण भावाचं प्रेम आमच्या वारकरी संप्रदाय जगाला शिकवले. भावाला राग आला, ताटीचा दरवाजा बंद केला. निवृत्ती दादा थकले, सोपान काका थकले, ज्ञानोबा ताटीचा दरवाजा उघडून बाहेर आले नाही. ज्यावेळेस लाडक्या बहिणीने विनंती केली, वा वा. वा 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 वा, क्या बात. आहेत मायबाप. देहावर उदास आहे. संत देहावर कसे उदास असतात ह्याच्यावर एक छोटा सिद्धांत सांगतो. जिजाबाईचा भाऊ जेवायला आला, तुकोबाराय आणि त्यांचा मेहुणा.
चारेल. घरात तर कोणी चारेल, पण वनात पुरणपोळ्या गोदड महाराजांना खाऊ घालाव्यात आणि देवाने शब्द टाकावा. बस, साधना भरपूर झाली, माझ्या सुद्धा सेवेचं वजं झालं. आता भेट घेण्यासाठी पंढरपूरला या म्हणून तिथून पुढं फलटणला आले. निंबाळकर घराणं लय रगील घराणं बरं का ते. पण ते कुणालाच भेट नाहीत. पण तिथले सुद्धा वंशज इथं आले ते गोदड महाराजांना सप्त्याला. ते म्हणले, आम्ही कुणालाच घाबरत नाही, फक्त गोदड महाराजांना घाबरतो. आणि आमच्या देव्हाऱ्यात प्रमुख महाराजांचा फोटो आहे आणि त्यांची दहशत, त्यांचा शब्द आमच्या परंपरेला लागलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही महाराजांच्या बाबतीत कधी चुकीचं पाऊल टाकत नाही. त्याच्यामुळे गोदड महाराजांच्या दरबारात सेवा करताना श्रद्धेनं, भावनेनं आणि निस्वार्थ भावनेनं करा. जर चुकीच्या भावनेने केली तर महाराज कोणता शब्द टाकतील हे सांगता येत नाही माय बापा. शब्द.